जण पकडले, काय माहिती आहे?
काल 16/12/2024 रोजी कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत जुनी सोनिया कॉलनी, चाळ नंबर 7, घर नंबर 5 या ठिकाणी महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन व तिचा पती मोहम्मद कमल हसन मोहम्मद हजरत अली असे दोघंजण हे विना पासपोर्टशिवाय आणि विजाशिवाय भारतात वास्तव्य करताना मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल रामदास ज्ञानेश्वर उगले, नेमणूक युनिट 4 उल्हासनगर यांनी दिलेल्या फिर्यादवरून कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे CR number 1172/2024, passport अधिनियम कलम 3(4) व विदेशी व्यक्ती अधिनियम कलम 13(14) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही दाम्पत्यांना, बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करीत आहोत.
सर, हे काय काम?
हे त्या परिसरात काहीतरी ड्रायव्हिंगचं काम करत होता, कोणाच्या तरी गाडीवर तो मजुरीचं काम करत होता आणि ती त्याची पत्नी ती हाऊसवाईफ होती.
किती वर्षापासून वास्तव्य होते?
अंदाजे 7 ते 8 वर्षापासून ते इथं राहत असल्याचे समजलेलं आहे. अजून पुढे सखोल तपास चालू आहे त्या संदर्भात.
काय कलम आहे?
कलम याच्यामध्ये भारतीय पासपोर्ट अधिनियम 1920चे कलम 3(4 आणि विदेशी व्यक्ती अधिनियम कलम 13(14) अन्वये कारवाई करीत आहोत.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.